नमस्कार. सायली ही कल्पनाला पत्र लिहिते आणि त्या पत्रात लिहिते, आई आई मी खरंच तुमची गुन्हेगार आहे. जमलं तर मला माफ करा, पण मला तुम्हाला दुखवण्याचा माझा काहीच हेतू नव्हता. मी त्या घरातल्या प्रत्येकावर प्रेम केलं, प्रत्येकावर माया केली. अजूनही मला तुमची आठवण येते. मी तुम्हाला खूप सगळ्यांना मिस करते, पण तुम्ही मला करता आहात की नाही माहीत नाही. पण जमलं तर माझ्यावरचा राग कमी करा. पण खरंच सांगते, मी हे माझ्या स्वार्थासाठी काही केलं नाही, माझ्या मधुभाऊंसाठी केलं. माझ्या मधुभाऊंसाठी एकही वकील मिळत नव्हता म्हणून मी हे केलं. आणि अर्जुन सरांना प्रियाशी लग्न करायचं नव्हतं म्हणून त्यांनी हे केलं. प्लीज आमच्यावर विश्वास ठेवा आई, आम्हाला तुम्हाला फसवायचं नव्हतं. आणि मी तुम्हाला हे सगळं सांगणार होते, पण अर्जुन सरांनी मला सांगू दिलं नाही. ते म्हणाले आपलं कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर आपणच यांना सांगूया, पण त्याआधीच असं होईल असं आम्हाला कधी वाटलंच नव्हतं. प्लीज आई, मला तुमची खूप आठवण येते. प्रत्येक गोष्टीत तुम्ही मला सांभाळून घेतलं, मुलीसारखं माझ्यावर प्रेम केलं, मला जणू तुमची मुलगीच मानली. मी तुमची खरंच गुन्हेगार आहे, मला माफ करा, मला तुमची खूप आठवण येते. असं सगळं पत्र लिहिते आणि तिथल्या मुलाला बोलावते आणि सांगते, हे पत्र या पत्त्यावर नेऊन दे. तेव्हा तो मुलगा म्हणतो, हा ठीक आहे ताई. मग तो मुलगा सुभेदारांच्या घरात ते पत्र घेऊन येतो. विमल ते पत्र घेते आणि म्हणते, ताई हे तुमच्यासाठी पत्र आहे, आणि कल्पनाला नेऊन देते. कल्पना ते पत्र उघडते आणि बघते तर ते पत्र सायलीचं असतं. ती पत्र वाचते आणि कल्पनाच्या डोळ्यात पाणीच येतं. कल्पना म्हणते, सायली खरंच ग, माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण तू अशी का वागलीस? अगं तू आमचा विश्वासघात केलास. मला तुझ्यासारखी मुलगी म्हणजे भाग्यच वाटत होतं, कारण तू किती चांगली, सगळ्यांवर प्रेम करणारी, सगळ्यांची माया करणारी, सगळ्यांची काळजी घेणारी, सगळ्यांना हवं नको ते बघणारी. खरंच तू खूप केलं आहेस आमच्या घरासाठी आणि मला सुद्धा तू खूप आवडायचीस. मी प्रत्येक वेळी तुझी बाजू घ्यायची. अगं पण तू हे का असं केलंस? का आम्हाला नाही सांगितलंस? का विश्वासात घेऊन तू आणि अर्जुनने आमचा विश्वास कमावला नाहीत? विश्वास का गमावलात आम्हाला न सांगता? सायली तू चुकलीस हे नक्की, पण अगं माझी सुद्धा इच्छा नाही आहे की तुला त्रास व्हावा म्हणून, पण आता मी तुला या घरात नाही ठेवू शकत ग. तू आमचा सगळ्यांचाच विश्वासघात केला आहेस, असं कल्पना बोलते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात विमल म्हणते, काय झालं ताई, तुमच्या डोळ्यात पाणी? तेव्हा कल्पना म्हणते, नाही ग, काही नाही. तेव्हा विमल म्हणते, ताई खरं सांगू का, तुम्हाला पण सायलीताईंची आठवण येते ना? तेव्हा कल्पना म्हणते, हो ग, तिने सगळ्यांनाच लळा लावला होता आपल्या घरात. ती एक दिवस जरी नसली ना तरी चुकल्या चुकल्यासारखं व्हायचं. या किचनला, या हॉलला, या पूर्ण घराला तिची सवय झाली होती. खरंच मला तिची आज खूप आठवण येते. तेव्हा विमल म्हणते, ताई खरंच एक सांगू का, लहान तोंडी मोठा घास घेते. तुम्ही सायलीताईला या घरात परत घेऊन या. अहो सायलीताई कधीच कोणाला त्रास देणाऱ्यातला नाहीयेत, तुम्हाला सुद्धा माहीत आहे.
हे त्यांच्या हातून घडलं आहे ना ही चूक, ती का घडली, कशासाठी त्यांनी हे केलं, एकदा सगळं त्यांच्याशी सविस्तर बोला, म्हणजे तुम्हाला समजेल नक्की सायलीताईंनी हे कशासाठी केलं आहे ते. तेव्हा कल्पना म्हणते, हो विमल, तू बरोबर बोलतेस, असंच मला केलं पाहिजे. एकदा मी सायलीला जाऊन भेटून येते. कुसुमच्या घरी राहत असेल ना ती, तिच्या घरी मी जाऊन भेटून येते. तर आता कल्पना सायलीला माफ करेल का, सायलीची बाजू ऐकून घेऊन तिला परत घरात घेऊन येईल का, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.